घरी आला आणि परत म्हणाला तो फोटो टाका म्हणे.
वाद होता का?
नाही, काहीच नव्हता.
काहीच वाद विवाद काहीच नव्हता. गल्लीतलाच पोरगा होता, त्याला आमच्या समोर आणा, आम्ही त्याला इथं जाऊ.
माझी मुलगी खेळत होती वाळूवरती.
ज्यांचं खाल्लं, ज्यांनी मुलगा म्हणून सांभाळलं, त्यांच्याच 3.5 वर्षांच्या लेकीवर या नराधमानं हात टाकला. मालेगाव अत्याचार प्रकरणात समोर आलेली अपडेट अत्यंत खळबळजनक आहे. आरोपीचं आणि चिमुरडीच्या वडिलांचं भांडण झालं नव्हतं, तर त्यांचे घरोब्यासारखे संबंध होते. चिमुरडीची आजी याच नराधमाला पोसत होती. याच नराधमाला चिमुरडीच्या घरून दररोज डबा जात होता आणि त्याच नराधमानं त्या 3.5 वर्षांच्या चिमुरडीला ओरबाडलं आणि दगडानं ठेचून तिची हत्या केली. एखादं जनावर सुद्धा त्या चिमुरडीला नख लावण्याआधी विचार करेल, इतक्या गोंडस चिमुरडीबरोबर या नराधमानं असं घाणेरडं कृत्य केलं. चिमुरडी सुद्धा याला तोंड भरून दादा म्हणत असावी, पण त्याच दादानं त्या चिमुरडीचा घात केला. त्यामुळे चिमुरडीवर हात टाकणारा 24 वर्षांचा हा नराधम vijay khairnar नेमका आहे तरी कोण, तो काय करतो आणि चिमुरडीच्या वडिलांसोबत जर त्याचं भांडण झालं नव्हतं मग त्यानं हे सगळं का केलं, याच मुद्द्यांचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. घटना आहे 16 नोव्हेंबरची. याच दिवशी चिमुरडी आपल्या घराबाहेर खेळत असते. घराबाहेर खेळणाऱ्या चिमुरडीला हाच विजय नावाचा नराधम गोड बोलून आपल्या सोबत घेऊन जातो. आपल्या घराशेजारी असणारा दादा, ज्याला ती चिमुरडी रोज पाहते, आपल्या घरून त्याला जेवण जातं, त्याच्यासोबत ती हक्कानं आणि विश्वासानं जाते. पण त्याच विश्वासाचा हा नराधम घात करतो आणि गावाच्या बाहेर असणाऱ्या एका मोबाईल टॉवरजवळ त्या 3.5 वर्षांच्या चिमुरडीला हा अक्षरशः ओरबाडतो, आपली भडास काढतो आणि नंतर दगडानं ठेचून तिची निर्घृणपणे हत्या करतो. बराच वेळ झाला पण चिमुरडी घरी आली नाही या चिंतेनं तिकडं चिमुरडीची आई कासावीस होते. तिला काळजी वाटू लागते. ती चिमुरडीची शोधाशोध करते आणि त्याच्या जवळपास 3, 3.5, 4 तासांनंतर तिला आपली चिमुरडी नको त्या अवस्थेत दिसते. यानंतर या नराधमाचं बिंग फुटतं आणि या नराधमाचा आणि चिमुरडीच्या वडिलांचा अगदी एका महिन्यांपूर्वीच वाद झाला होता आणि म्हणूनच त्याच वादामुळे या नराधमानं त्या चिमुरडीबरोबर असं काही केलं असावं असा संशय पोलिसांना आला. पण आता तसं काहीच झालं नव्हतं अशी कबुली खुद्द चिमुरडीच्या आईनंच दिली आहे. तुम्हीच पहा.
माझ्या 3.5 वर्ष मुलींवर बलात्कार झाला. आम्ही गेलो होतो त्याच्या घरी. तो म्हणे मी कॅडबरी खाऊ घालली आणि दुसऱ्या दुकानावर सोडलं म्हणे. घरी आला आणि परत म्हणाला तो फोटो टाका म्हणे.
तुम्ही जो न्याय कराल तो.
काहीच काहीच नव्हता.
नाही, काहीच नव्हता.
गल्लीतलाच पोरगा होता, त्याला आमच्या समोर आणा.
माझी मुलगी खेळत होती वाळूवरती.
आम्ही त्याला इथं जाळू. एवढा छोटासा लेकरू, त्याच्या पोटात कळलं नाही.
चिमुरडीच्या वडिलांचा आणि नराधमाचा कुठल्याही प्रकारचा वाद नव्हता. त्याला आपल्याच घरून जेवण जात होतं असं त्याच्या आईनंच माध्यमांना प्रतिक्रिया देताना सांगितलंय. या नराधमाचं नाव vijay khairnar आहे. vijay khairnar हा मालेगावपासून 30 किलोमीटर अंतर असणाऱ्या डोंगराळे गावचाच रहिवासी आहे. म्हणजे चिमुरडीच्या घराशेजारीच तो राहतो. vijay khairnar याला आई वडील नाहीयेत. त्याचा सांभाळ चिमुरडीच्याच कुटुंबियांनी केलाय. vijay khairnar हा मोलमजुरी करून आपलं पोट भरत होता. तो एका ठेकेदाराकडे काम करत असल्याची सुद्धा माहिती आहे. अर्थातच या नराधमाचे आणि चिमुरडीच्या कुटुंबियांचे अत्यंत जवळचे संबंध होते. मालेगावच्या जवळ असणारं डोंगराळे गाव हे अत्यंत छोटंसं गाव आहे. या गावाची लोकसंख्या सुद्धा कमी आहे. त्यामुळे गावात असणारी लोकं एकमेकांशी जीवाभावाने वागतात, एकमेकांच्या मदतीला धावून जातात. अगदी याच माणुसकीच्या नात्याने चिमुरडीच्या कुटुंबियांनी सुद्धा या नराधमाला मदत केली. पण त्या मदतीची परतफेड हा नराधम अशी करेल याचा त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता. मालेगावपासून जवळपास 30 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ह्या डोंगराळे गावात अद्यापही पोलीस चौकी नाहीये. जिथं ती चिमुरडी खेळत होती तिथं 2 CCTV कॅमेरे बसवले होते, मात्र ते CCTV कॅमेरे बंद होते. जर का ते CCTV कॅमेरे सुरू असते तर कदाचित या नराधमाची असं करायची हिंमतच झाली नसती. हा नराधम त्या चिमुरडीला घेऊन गेला नसता आणि आज ती चिमुरडी आपल्यामध्ये जिवंत असती, अशी भावना त्या गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. अर्थातच त्या गावात लवकरात लवकर पोलीस चौकी उभारण्यात येईल असं आवाहन गिरीश महाजन यांनी केलंय. यामुळे गावातल्या गुन्हेगारांना काही प्रमाणात का होईना वचक बसेल. पण तुर्तास ज्यांनी जीव लावला, ज्यांनी कुटुंबाप्रमाणे या नराधमावर प्रेम केलं, त्याच कुटुंबाला या नराधमानं कधीच न भरणारी जखम दिली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.